नमस्कार, Sheetal Recipe Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण potato Crispy Snacks कसे करायचे ते पाहणार आहोत. तर आता पाहू शकता तुम्ही इथे खूप छान झाले. आवाज पण ऐकू येत असेल तुम्हाला, आवाज पण किती असा छान क्रिस्पी झालेला आहे, मस्त झालेले आहेत. काढून दाखवते मी तुम्हाला, पाहू शकता. आहा, मस्त एकदम टेस्टी झालेले आहेत. आता कसे करायचे आहेत ते आता आपण पाहूया. तर इथं उकडलेला बटाटा घेतला आहे मी, एक मोठा घेतलेला आहे. तुम्हाला प्रमाण कमी जास्त पण तुम्ही करू शकता. तर इथं मी दोन बटाटे घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला आल्याची पेस्ट टाकायची आहे, मिरची, बारीक चिरलेला कांदा, तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही टाकू शकता. इथं मी कोबी घेतला आहे आणि मटार घेतलेला आहे, तो पण जरा थोडासा 1-2 मिनटं शिजून घेतलेला आहे, वाफून घेतलेला आहे मटार. गाजर पण तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये, कोथिंबीर, मुलं ज्या भाज्या खात नाही त्या पण तुम्ही घालू शकता. आता मसाले टाकूया, धने पावडर, हळद. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. बेडगी मिरची पावडर आणि गरम मसाला. तर इथं आपण भिजवलेले पोहे घेणार आहे, हे पण घालूया. खूप छान होतो हा पदार्थ, तुम्ही नक्की करून बघा. आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय इथे छान असं मी मळून घेतलेलं आहे. आता आपण एक प्लेट घेणार आहोत. छान असं लांबट करून घ्यायचं आहे. गोल प्रकार पण तुम्ही करू शकता, वेगवेगळे शेप पण तुम्ही देऊ शकता. आता एक प्लेटमध्ये काढून घेऊया. आता दुसरा दाखवतीये.
असे ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता सगळं असं करून घेणार आहे, घेऊ आपण. पाहू शकता तुम्ही इथे मस्त आपले असे कटलेट रेडी झालेले आहे. आपले बटाटा क्रिस्पी स्नॅक्स आपलं. आता आपण हे काय करणार आहे, आपण हे तळून घेणार आहे. मी ह्या साईडला तेल गरम करायला ठेवणार आहे. आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर लागेल 2 चमचे. आणि त्यामध्ये पाणी घालून पेस्ट करून घेऊया. आता इकडे आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता, इथं मी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट केली आहे थोडंसं पाणी घालून. आणि आता आपल्याला इथे शेवया लागतील. आता आपण काय करायचं आहे, कटलेट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये डीप करायचं आहे, ह्याच्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यात घालायचं आहे, जेणेकरून छान कोटिंग बसेल त्याला.
Sick,
असं करून घेणार आहे.
feeling sicker than you know. Killed a bird without a stone.
हे आपण आता असं सगळं करून घेऊया.
Dog to throw a bone.
आता तुम्ही तेल इथे छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण सोडूया
For a while, I'm sleeping like a bee.
एक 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 छान असं खरपूस तळून घ्यायचंय.
Curiosity, the Cadillac you see, you see.
घेऊया.
I leave it on the carpet, yeah, in the faucet, you're my alibi.
फोर्कच्या साहाय्याने आपल्याला पलटून घ्यायचंय. गॅस बारीकच करायचा आहे. असंच आपण तळून घेऊया छान.
Fair enough, you wanna cock it, hoping I'll forget, following the night.
आता आपण गोल्डन ब्राऊन होस्तवर वाट बघूया.
You made a joke about the half-cut Asian metaphor and later made a rhyme.
तुम्ही इथं पाहू शकताय छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
My luck's been changing in the solar power, got a cold white rabbit foot at home.
छान झालेत, वास पण खूप छान येतोय. आता हे छान करून घेऊ. पाहू शकताय तुम्ही इथे मस्त आपले कटलेट तुम्ही इथं पाहू शकताय मस्त मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आहा, मस्त वास येतोय, खूप छान झालेले आहेत.
What a way to start the day.
तर तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता.
Yeah, I'm in space, I love the scenery.
तर आपल्याला कसे झालेत हे crispy potato snacks ते तुम्ही म्हटले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
My happiness is misery, and nothing's like it used to be. 'Cause everybody round me's feeling sorry for themselves.
धन्यवाद.